नमस्कार मंडळी, मी डॉक्टर सौरभ सुरडकर आपल्या सगळ्यांचं पुस्तकालयात परत एकदा हार्दिक स्वागत करतो. आज सभापर्व हे अरुण साधू यांचे अनघा प्रकाशन यांनी प्रकाशित केलेले 256 पानांचे आणि त्याची किंमत 256 रुपये अशी असलेल्या पुस्तकाबद्दल आपण चर्चा करणार आहोत. तर सभापर्व हे पुस्तक अरुण साधू यांनी राजकारणावर आधारित त्या काळच्या वृत्तपत्रांमध्ये जे पण लेख प्रकाशित झालेत त्या सगळ्या लेखांचा एकत्रित संच करून जे पुस्तक तयार होईल त्याला सभापर्व हे नाव दिलेले आहे. देशांतर्गत तसेच जागतिक राजकारणाचा आढावा या पुस्तकात घेण्यात आलेला आहे. काश्मीर प्रश्न असो किंवा स्वतंत्र विदर्भाची मागणी असो, अटल बिहारी वाजपेयींच्या सरकारचा सत्तेचा आढावा असो, हे या पुस्तकात आपल्याला सापडते. 1977च्या वेळी जेव्हा आज भारतामध्ये आणीबाणी जाहीर झाली होती, त्यानंतर ज्या निवडणुका झाल्या त्यांमध्ये सगळ्यांना इंदिरा गांधी यांचे जे इंदिरा काँग्रेस होते याच्या खूप कमी सीट निवडून येतील अशी अपेक्षा होती. 1977च्या वेळी निवडणुकांचा निकाल जाहीर झाला. त्यावेळी इंदिरा काँग्रेस यांना 65 जागा, दुसरी काँग्रेस जी होती महाराष्ट्रात त्यांना 78 जागा आणि जनता पक्ष जो होता त्याला 91 जागा अशा निवडून आल्या. तर इंदिरा काँग्रेसकडून तिरपुडे नावाचे प्रमुख मंत्री होते, प्रमुख आमदार होते. आमदारांपैकी उरलेल्या काँग्रेसमध्ये तुमचे यशवंतराव चव्हाण, शरद पवार, वसंतदादा असे मोठे पुढारी होते. जनता पक्षाला मेजॉरिटी वोटिंग मिळूनसुद्धा त्यांनी वसंतदादांना मुख्यमंत्री करण्यास नकार दिला. त्यामुळे महाराष्ट्राच्या काँग्रेसनी इंदिरा काँग्रेसशी संधान साधून सरकार स्थापन केले. त्यावेळी वसंतदादा हे मुख्यमंत्री झाले आणि त्यांच्यामध्ये बाकीचे उरलेले मंत्री झाले, तिरपुडे म्हणा किंवा यशवंतराव चव्हाण, हे बाकी सगळ्या लोकांनी हे सरकार उचलून धरले. शरद पवारांनी आपल्या गटातल्या आमदारांना मनवून राजीनामा दिला आणि सरकार पाडले आणि शरद पवार हे जनता पक्षाची मदत घेऊन त्यावेळेस मुख्यमंत्रीसुद्धा झाले. तर आताच्या राजकारणामध्ये जे अजितदादांनी फोडाफोडीचं राजकारण केलं, अजितदादा जे उपमुख्यमंत्री झाले होते मागे, तर याची पाळेमुळे शरद पवारांनी जे फोडाफोडीचं राजकारण केलं होतं त्याच्याशी निगडीत आहेत का? तर याचं उत्तर आपणच शोधू शकता. इतके सज्ञान तर आपण आहातच. तर ज्या लोकांना राजकारणाची आवड आहे, ज्यांना काही आता हे शरद पवारांनी जसं फोडाफोडीचं राजकारण केलं हे मला या पुस्तकातून कळालं. असे अजून काही धक्कादायक खुलासे आपल्याला या पुस्तकातून होऊ शकतात. आपल्याला राजकारणाची जर आवड असेल तर आपण हे पुस्तक नक्की वाचलं पाहिजे. आपल्याला हा पुस्तक परीक्षण कसं वाटलं हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.